आता पंचतळ्यावरती तुम्ही रास्ता रोको केलं, यापूर्वी अनेक नेते आले, त्यांनी सांगितलं होतं उपाययोजना करू, मात्र कोणत्या पद्धतीची उपाययोजना नाही झाली. ग्रामस्थ आता आक्रमक झाले. काय सांगा, काय पवित्र आहे ग्रामस्थांचं?
आज <clears throat> Rohan Vilas Bombay या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्याने मृत्यू झाला आहे. ही पिंपरखेडमधली तिसरी घटना आहे आणि ह्या परिसरातली जवळपास 10वी 12वी घटना आहे. छोटे मोठे पण अनेक हल्ले झालेत. या पंचतळ्यावरती आज जवळपास चौथं आंदोलन सगळे ग्रामस्थ झालेले आहेत आणि या सगळ्या ग्रामस्थ अतिशय आक्रमकपणे <clears throat> झालेले आहेत. सरकार कुठल्याही पद्धतीची ठोस उपाययोजना करत नाही आणि बिबट्याचे हल्ले थांबत नाही. अनेक लोकांचे प्राण दर 4 दिवसाला होत आहेत. याबाबत सर्व नागरिक असंतोषपणाने झालेला आहे की आज नागरिक इतके भयभीत झाले की कोणाला काय करावं आणि काय करू नये अशा मनस्थितीमध्ये आहे. त्यामुळं आज इथं आम्ही जरी रास्ता रोको करत आहे, पलीकडं रोडवाडी फाट्यावरती पण रास्ता रोको चालू आहे आणि उद्या 2 दिवसामध्ये आळे फाट्यासारख्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात सगळ्यांचं तिथं रास्ता रोको करून या सरकारने ह्या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष द्यावं या भावनेतनं सगळेजण आक्रमक झालेले आहे. आज मी तिला सरकार कुठलीही ठोस पावलं उचलत नाही. पाठीमागं हल्ला झाला त्यावेळेस आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी पालकमंत्र्यांना विनंती केलेली होती, पिंजरे देण्याचं कबूल केलेलं होतं, परंतु तशी कारवाई कुठंच दिसत नाही. आणि ही नुसते आश्वासन नको तर ती ठोस कारवाई झाली पाहिजे या भावनेने संपूर्ण ग्रामस्थ या परिसरातली सगळ्या आजूबाजूच्या गावाची, कारण छोटे मोठे हल्ले रोज कोणत्या ना कोणत्या ना शेतकऱ्याला बिबट्याचं दर्शन होत असतं, परंतु हे हल्ले झाल्यामुळं निदर्शनास येतं, पण सरकार याच्याकडे लक्ष वेधणार आहे की नाही या भावनेने सगळे आक्रमक आहेत.
आता ग्रामस्थ आक्रमक आहेत. 2 नोव्हेंबर आहे आज आणि आता 7:45 वाजले आहेत रात्रीचे. आता तुम्ही आंदोलन करण्यास सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही आंदोलनाची पुढची रूपरेषा काय असणार आहे, कशा पद्धतीने रस्ता रोको असणार?
आता आम्ही ठरवलेलं आहे की जोपर्यंत शासनाचे जे प्रशासनातले पदाधिकारी येऊन आम्हाला काही योग्य अशी कारवाई केलेलं ठोस आश्वासन देत नाहीत. यापूर्वी त्यांनी या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर साहेब आले होते, त्यांनी आश्वासन दिलं, परंतु कुठलीच कारवाई नाही. आजही आम्ही हताशपणाने इथं बसलेलो आहे.
काहीतरी सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई या सर्वसामान्य नागरिकांना आश्वासित करावं आणि प्रत्यक्ष कृतीतून त्यांनी कारवाई व्हावी ही सगळ्यांची अपेक्षा आहे. शेवटी लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे, परंतु जरी पण याच्या
नागरिकांची अशी अपेक्षा जरी असली तर यापूर्वी ॲडिशनल कलेक्टर असतील, SP असतील किंवा वन अधिकारी असतील, त्यांनी तर बिबट्याला मारणार असं आदेश काढणार असं सांगितलं होतं, मात्र कारवाई झालेली नाही. आता येणाऱ्या काळामध्ये समजा आज तुम्ही उपोषणाला आंदोलन केलं आहे, रस्ता रोको केला आहे, मात्र आता परत हे आश्वासन दिल्यानंतर तुम्ही आंदोलन थांबवणार का?
नाही. नाही, आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आता लोकशाहीच्या मार्गाने हे आंदोलन चालू आहे, परंतु या पुढचं आंदोलन हे कदाचित हिंसक पण होऊ शकतं. इतकी लोकांची